आपण पाहतात यशस्वी टीव्ही न्यूज. आपलं यशस्वी टीव्ही न्यूजमध्ये स्वागत आहे. मी राणी आखरे. आपण पाहतात आजच्या ठळक घडामोडी. नरेंद्र मोदी माझे मित्र आहेत, पुढील वर्षी मी नक्की भारतात येईन, डोनाल्ड ट्रम्प. पाकिस्तानने अफगाणिस्तानातील निवासी भागाला लक्ष्य केले, सहा नागरिकांचा मृत्यू. सलमान खानने आईचा उल्लेख करत फरहाना भटला दाखवला बाहेरचा रस्ता, अभिनेत्रीला अश्रू अनावर. बिहार निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तेज प्रताप यांना वाय प्लस सुरक्षा, गृहमंत्र्यांनी घेतला मोठा निर्णय. नांदेड हादरला, सहा वर्षीय चिमुकल्यावर बावीस वर्षीय तरुणांचे अत्याचार, आरोपीला फाशीची मागणी. उच्चशिक्षित तरुणांची राजकारणात एंट्री, दाखवताहेत नवे व्हिजन. विदर्भात थंडीला सुरुवात, पारा घसरला, पहाटेचे तापमान सोळा अंशावर, आणखी घसरणार. ती फाईल आधी तीन वेळा माझ्याकडे आली होती, मी ती नाकारली, माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात. गडचिरोलीत आरोग्य क्रांती, जागतिक दर्जाचे आरोग्य उपलब्ध सेवा होणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. पार्थ पवार यांचा जमीन गैरव्यवहार रद्द करण्यास लागणार बेचाळीस कोटींचे मुद्रांक शुल्क. शेवटी माणूस अनुभवातूनच शिकतो, या पुढे काळजी घेईल, अजित पवारांकडून पार्थची पाठराखण. माझे नाव दोन मतदार याद्यात असणे ही निवडणूक आयोगाची चूक, आमदार अस्लम शेख. कर्जमाफी न केल्यास शेतकरी पुन्हा रस्त्यावर उतरतील, राजू शेट्टी, संजय पाटील यांचा राज्य सरकारला इशारा. नदीत आंघोळ करताना हत्तीवर फटाके, सुतळी बॉम्ब फेकले, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बांदा येथील प्रकार. मनरेगा योजनेसाठी दोन लाखांची मर्यादा, राज्यातील दहा लाख एकोणनव्वद हजार कामांवर गंडांतर. पदवीधर मतदारसंघाच्या नव्याने याद्या तयार करण्याची प्रक्रिया सुरू, आतापर्यंत एक लाख बावीस हजार दोनशे तेहतीस मतदारांची नोंदणी. अतिवृष्टी महापूर नुकसानीचे एक हजार पाचशे एकोणऐंशी कोटी मंजूर, खरडून गेल्या जमिनीची मदत लवकरच खात्यावर. हमीभावासाठी ऑनलाईन नोंदणी सक्तीची, अंगठ्याचे ठसे उमटेनात, शेतकऱ्यांचा जीव मेंढाकुंडीला. दिवसभर सर्व्हर डाऊन, ई केवायसीसाठी लाडक्या बहिणींची नाईट ड्युटी. जिल्हा परिषद निवडणुकांची दोन आठवड्यात घोषणा, तीन दिवसाच्या कालावधीत होणार निवडणुका. आजचे सोन्याचे दर जाणून घ्या. चोवीस कॅरेट एक लाख चोवीस हजार सहा रुपये, बावीस कॅरेट एक लाख तेरा हजार सहाशे चाळीस रुपये.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.